नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मी आहे रमेश रामटेके आणि आपण बघत आहात RR MEDIA. मित्रांनो, क्रांती ज्योति सावित्रीबाई फुले और क्रांति सूर्य महात्मा ज्योतिबा फुले इनके जीवन कार्य पर आधारित अ, सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू होत आहे. आणि या मालिकेत अ, जे अ, महात्मा ज्योतिबा फुले यांचे अ, भूमिका निभावत आहेत ते खासदार अमोल कोल्हे यांनी महात्मा फुले यांची भूमिका साकारली आहे. तर प्रख्यात अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर या सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. डॉक्टर कोल्हे यांनी यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या अजरामर भूमिका साकारल्या आहेत. त्यांना महात्मा फुले यांच्या भूमिकेत पाहण्याची उत्सुकता आहे आणि या मालिकेसाठी त्यांना तसेच त्यांच्या संपूर्ण टीमला अ, एक शुभेच्छा आहेत. आणि रसिकांच्या भेटीला स्टार प्रवाह ही सिरियल चालू होत आहे. मित्रांनो, आपण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जीवन चरित्र आपण वाचलेच आहेत. या पद्धतीने savitribaifule यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा काढली आणि स्त्रियांना जे दुय्यम वागणूक मिळायची, जे फक्त स्त्रिया चूल आणि मूल होतं, त्या स्त्रियांना अ, कुठंतरी बाहेर काढण्याचं काम अ, त्यांचं अ, शिक्षणाच्या माध्यमातून बाहेर काढण्याचं काम सावित्रीबाई फुले यांनी केलं. आणि सावित्रीबाई फुले यांच्याचमुळे आज प्रत्येक स्त्री ही अ, स्वतंत्र जीवन जगत आहे. कुणी डॉक्टर आहे, कुणी इंजिनियर आहे, कुणी आमदार आहेत, तर कुणी खासदार आहेत आणि कुणी मंत्री सुद्धा आहेत. या देशाच्या उप अ, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या पण एक महिला आहेत. ही सर्व पुण्याई कुणाची जर असेल तर ती फक्त सावित्रीबाई फुले ह्यांची आहे. जी सावित्रीबाई फुले जेव्हा अ, शाळेमध्ये जात असताना कशा पद्धतीने मनुवादी लोकांनी, ब्राह्मणवादी लोकांनी त्यांच्या अ, त्यांच्यावर शेण फेकले, त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेही न डगमगता सावित्रीबाई फुले यांनी आपला जो स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे याच्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि ही जर स्त्रिया आज जर मोठ्या पदावर आहेत, ही जर कुणाची पुण्याई असेल तर ती फक्त सावित्रीबाई फुले यांची आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची नेहमी सावित्रीबाई फुले यांना साथ मिळाली आणि त्यांच्याचमुळे आज स्त्रिया उत्तुंग भरारी घेत आहेत, कुणी पायलट आहेत आणि असे असंख्य क्षेत्रामध्ये पुरुषाला पुरुषाच्या बरोबरीने स्त्रिया जात आहेत. ह्या मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले हे सिरियल स्टार प्रवाह चॅनलवर सुरू होत आहे आणि पाच जानेवारी पासून ती सुरू होणार आहे. त्यामध्ये सावित्रीबाईचा आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा यांचा कशा पद्धतीने यांना छळ करण्यात आलं, तरी पण कुठेही न डगमगता त्यांनी या वर्ण व्यवस्थेच्या विरुद्ध त्यांनी उठाव केला, त्यांनी संघर्ष केला. मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.